चार लोक, त्यांचा एक मास्टर माइंड, एक कॉमन धागा म्हणजे भगतसिंग फॅन क्लब नावाचा फेसबुक ग्रुप. बुटात कलर बॉम्ब घेऊन दोन पोरं सागर शर्मा आणि मनोरंजन डी भारताच्या सर्वात सुरक्षित ठिकाणी म्हणजे संसदेत घुसतात आणि धुरळा काढतात. बाहेर एक युवती नीलम देवी आणि महाराष्ट्राचा अमोल शिंदे पिवळे कलर बॉम्ब फोडून तानाशाही नहीं चलेगी, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देतात. भलेही शहीद भगतसिंगांना आदर्श मानून त्यांनी सरकारच्या विरोधात असं पाऊल उचललं असलं तरी त्यांना कायद्याच्या पुढं जाता येणार नाही. त्यांना अटक होऊन ढीगभर कलमं लागली. त्यात लागलं ते देशविरोधी कारवाया केल्याबद्दल लागतं ते UAPA. मग UAPA म्हणजे काय, काय केल्यानं आपल्यावर UAPA लागू शकतो, या कायद्याअंतर्गत जामीन मिळणं एवढं कठीण का आहे, का हा कायदा वादात सापडतो, एकूणच सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. UAPA Unlawful Activities Prevention Act हा भारतातील एक विशेष कायदा आहे जो देशविरोधी कारवायांना प्रतिबंध घालण्यासाठी वापरला जातो. हा कायदा 1967 साली लागू करण्यात आला आणि तेव्हापासून अनेक वेळा त्यात सुधारणा देखील करण्यात आल्या आहेत. या कायद्याची विशेष बाब अशी आहे की UAPA कायद्याअंतर्गत कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनेला देशविरोधी कारवायांशी संबंधित गुन्हा केल्यास दहशतवादी घोषित करता येतं. आरोपींची संपत्ती जप्त करणं आणि त्यांच्याविरुद्ध खटले विशेष न्यायालयात चालवणं असले विशेष अधिकार या कायद्याअंतर्गत न्यायालयांना देण्यात आले. यात अजून खोलात जाण्याआधी आपण UAPA संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेऊ ज्यांच्यामुळे हा कायदा कायम वादाच्या भोवऱ्यात सापडतो. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की UAPA कायद्याअंतर्गत दहशतवादी कारवाईशी संबंधित गुन्ह्याची व्याख्या अतिशय विस्तृत आहे. त्यामुळे सरकारला या कायद्याचा वापर विरोधकांना चिरडण्यासाठी करणं सोपं जातं. तर दुसरा मुद्दा असा आहे की UAPA कायद्याअंतर्गत आरोप ठेवण्यासाठी सरकारला ठोस पुरावे असण्याची गरज नाही. त्यामुळे निर्दोष लोकांनाही या कायद्याअंतर्गत अटक केली जाण्याची शक्यता असते. तिसरा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे UAPA कायद्याअंतर्गत आरोपींना जमानती जामीन मिळणं कठीण असतं. यामुळे आरोपींना अनेक वर्ष तुरुंगात काढावे लागतात, अगदी त्यांच्याविरुद्धचे आरोप सिद्ध न झाले तरीही. तर हा कायदा अंमलात आला तो 1967 साली आणि त्यानंतर या कायद्यात 6हूनही अधिक वेळा सुधारणा करण्यात आल्या. पण प्रत्येक सुधारणेत हा कायदा आणखीनच कडक होत गेला बरं का. असं म्हटलं जातं की UAPA सारखा कायदा एखाद्या व्यक्तीवर लागणं म्हणजे त्यातून सहजासहजी त्याची सुटका होणं शक्य नाही. मग प्रश्न हा पडतो की कुठल्या प्रकरणात UAPA दाखल होऊ शकतो, तर नेमकं कोणत्या गोष्टीवर UAPA लावला जाईल हे ठरलेलं नाही. भारताचं अखंडत्व, सुरक्षा आणि सार्वभौमत्व धोक्यात आणणाऱ्या गोष्टीवरून UAPA लावला जातो. अगदी सोप्या भाषेत त्याची व्याख्या सांगायची झालीच तर दहशतवादी कारवाया करणं किंवा त्या कृतीत सामील होणं, दहशतवादी कारवायांना प्रोत्साहन, समर्थन देणं, दहशतवाद घडवण्यासाठी आर्थिक मदत करणं, प्लॅनिंग करणं अशा कृती केल्याने UAPA कायदा लागू शकतो. 2004, 2008, 2012 आणि 2019 मध्ये या कायद्यात महत्त्वाच्या सुधारणा झाल्या. पण त्यात सगळ्यात वादात सापडलेली सुधारणा ती म्हणजे 2019 मधली. 2019 पर्यंत UAPA हा संघटनांवर लागत होता, कुठल्या एका व्यक्तीवर नाही. पण 2019 मध्ये गृहमंत्री अमित शहांनी या कायद्यात सुधारणा करत संघटनेबरोबरच एखाद्या व्यक्तीवरही UAPA लावण्याची तरतूद समाविष्ट केली. कारण एखाद्या संघटनेवर UAPA लावून त्या संघटनेचं काम थांबू शकतं, पण त्यात सहभागी असलेल्या व्यक्ती मात्र दहशतवादासंबंधी त्यांची कट कारस्थानं सुरूच ठेवू शकतात. त्यामुळे व्यक्तीवरही UAPA लावण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. याला राज्यसभेत विरोधी पक्षांनी विरोध केल्यानंतरही हे बिल पास झालं. 2019च्या सुधारणेआधी 2004 मधली सुधारणा देखील महत्त्वाची आहे. त्यासाठी मग आता दहशतवाद आणि बेकायदेशीर कृत्य यातला फरक समजून घ्यायला हवा. 2004 पर्यंत UAPA मध्ये दहशतवादासंबंधी तरतुदी नव्हत्या. 2004 मध्ये झालेल्या एका सुधारणेनंतर UAPA मध्ये दहशतवादासंबंधी कायदे आणि तरतुदी करण्यात आल्या. पंजाबमध्ये सुरू असलेल्या दहशतवादी कारवायानंतर TADA म्हणजे Terrorist and Disruptive Activities Prevention Act 1987 आणि कंदहार विमान अपहरणानंतर प्रिव्हेन्शन ऑफ टेररिस्ट ॲक्टिव्हिटीज म्हणजे पोटा आणण्यात आला होता. पण त्याचा मोठ्या प्रमाणावर होणारा गैरवापर लक्षात घेता 1995 मध्ये TADA आणि 2004 मध्ये पोटा रद्द करण्यात आले. आता पोटाचा गैरवापर होत असला तरी त्यात काही महत्त्वाच्या तरतुदी नक्कीच होत्या. त्यामुळे 2004 मध्ये UAPA मध्ये पोटातील काही गोष्टी तरतुदीही समाविष्ट करण्यात आल्या. आता UAPA आणि त्या संदर्भातल्या आणखी महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेऊयात. UAPA मुळे केंद्र सरकारला खूप अधिकार मिळाले आहेत. केंद्र सरकारला वाटलं एखादी व्यक्ती बेकायदेशीर गोष्टी करते तर त्याला ऑफिशियल गॅझेटमध्ये ते टाकतं आणि केंद्रीय यंत्रणा तपास किंवा त्याला अटक करू शकतात. आता हे अधिकार केंद्र सरकारकडे असल्याने सरकारविरोधात आवाज उठवणाऱ्यांचा आवाज दडपण्यासाठी UAPAचा वापर होईल असा दावा विरोधकांकडून करण्यात येतो. आता UAPAची आणखी एक खासियत आहे बरं का, तो म्हणजे UAPA हा भारतीय नागरिकांसोबत जे भारताचे नागरिक नाही आहेत, जे दुसऱ्या देशाचे नागरिक आहेत आणि त्यांचा जर भारतातल्या दहशतवादी कारवायांमध्ये किंवा त्यांच्या प्लॅनिंग फंडिंगमध्ये सहभाग असेल तर परदेशी नागरिकांविरोधातही UAPA लावला जाऊ शकतो. या कायद्यातली सगळ्यात मोठी तरतूद ही आहे ती म्हणजे जामिनाची. UAPA जामीन मिळत नाही. पोलिसांनी दाखल केलेल्या FIRमधून जर कोर्टाला वाटलं की प्रथमदर्शनी हे आरोप खरे आहेत तर अशा परिस्थितीत जामीन मिळत नाही आणि त्याला किमान 6 महिने तरी तुरुंगवास भोगावाच लागतो. हा 6 महिन्यांचा कालावधी मग वाढूही शकतो बरं का. आरोपीने केलेल्या जामिनाच्या याचिकेवर जोपर्यंत सरकारी वकील आपली बाजू मांडत नाही तोपर्यंत जामीन किंवा जात मुचलक्यावर त्याची सुटका होऊ शकत नाही.
आता UAPA लावणं हे सरकारच्या हातात असल्याने सरकारी वकील आरोपीच्या बाजूने बोलणं तर शक्यच नाही, त्यामुळे जामीन मिळणं हे जवळपास कठीणच असतं. पण असं नाहीये की कुणाला जामीन मिळालेलं नाही. दिल्ली दंगलीतील आरोपी सफुरा जरगरला कोर्टाने जामीन दिला होता, कारण तेव्हा सरकारी वकिलाने जामीन मिळवण्याला विरोध केला नव्हता. अशाच प्रकारे ताजं उदाहरण पाहिलं तर 2020मध्ये CAA वरून झालेल्या दिल्ली दंगली प्रकरणी 11 महिन्याचा तुरुंगवास भोगल्यानंतर आरोपी नताशा अग्रवाल, देवांगना कलिता आणि आसिफ इक्बाललाही जून 2021मध्ये जामीन मिळाला. या केसमध्ये दिल्ली हायकोर्टाने महत्त्वाची कमेंट केली होती आणि ती म्हणजे एखाद्या सरकार प्रशासनाविरोधात आवाज उठवणं म्हणजे लगेचच ती व्यक्ती दहशतवादी किंवा दहशतवादी संघटना ठरत नाही. मग दिल्ली हायकोर्टाचं हे म्हणणं पुढील केसेसच्या न्यायनिवाड्यात लागू होणार नाही, यावर आणखीन विचार करण्याची, छाननी करण्याची गरज आहे असं सुप्रीम कोर्टानं देखील म्हटलं होतं. त्याशिवाय हा कायदा आणखीन वादात सापडला किंवा चर्चेत आला तो फादर स्टॅन स्वामी यांच्या मृत्यूनंतर. भीमा कोरेगाव प्रकरणी फादर स्टॅन स्वामी यांच्यावरही UAPA लावण्यात आला होता. प्रकृती खालावत असताना त्यांनी अनेकदा जामिनासाठी अर्जही केला, पण तरीही NIA Mumbai हायकोर्टानं त्यांना जामीन दिला नाही. प्रकृती खराब झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण महिनाभरातच त्यांचा मृत्यू झाला. आपल्याला भारतात मूलभूत अधिकार तर आहेतच, पण त्यांना UAPAमुळे काही बंधनं लागतात. Right to freedom of expression, right to form association, आणि त्यामुळेच या कायद्याला विरोध होतो. 2015मध्ये 897 केसेस या UAPA अंतर्गत दाखल झालेल्या आणि त्याची संख्या वाढत वाढत 2019मध्ये 1126वर गेली. दुसरीकडे केंद्रीय गृह मंत्रालयाने संसदेत दिलेल्या माहितीनुसार 2016 ते 2019मध्ये जितक्या केसेस UAPA अंतर्गत दाखल झाल्यात त्यापैकी केवळ 2.2%च केसेस सिद्ध झाले. आता संसदेची सुरक्षा भेदून आत कलर बॉम्ब फोडून तानाशाही नहीं चलेगी, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देत सरकारचा निषेध करून अटक झालेल्या युवकांवर UAPA लागलाय. त्याचा मास्टरमाइंड ललित झा काल सरेंडर देखील झालाय. आता पाहूया हे प्रकरण काय वळण घेतंय ते. सरकारनं त्यांच्यावर UAPA लावायला पाहिजे होता का? UAPA लावून सरकारनं योग्य केलं का? याबाबत तुम्ही आपली मते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच मांडू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त दूरपर्यंत जाण्यासाठी लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.